माजी खासदार समीर भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत येवला नगरपालिकेचे नूतन नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी आणि नगरसेवकाचा पदग्रहण सोहळा उत्साहात पार पडला. महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून नव्या कारकिर्दीची सुरुवात करण्यात आली. पदग्रहण होताच वचननाम्यानुसार शहरात भव्य स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ करून कामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी समीर भुजबळ म्हणाले की, येवलेकरांना दिलेल्या प्रत्येक वचनाची पूर्तता करणे हेच आमचे प्राधान्य आहे. स्वच्छ आणि सुंदर येवल्यासाठी नियमित मोहीम राबवली जाईल. तसेच येसगाव येथून नवीन पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करून पुढील 25 वर्षांचा पाणी प्रश्न सोडवणार आहोत. शहरातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी चौपदरी रस्ता आणि उड्डाणपुलाबाबत नागरिकांना विश्वासात घेऊन निर्णय घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या सोहळ्याला महायुतीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रशासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली शहराला विकासाच्या नव्या उंचीवर नेण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
प्रथम येवलेकरांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि जो येवलेकरांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वास आम्ही पूर्णपणे माझे सहकारी नगरसेवक आणि साहेबांच्या आशीर्वादाने येवल्याचा विकास करू आणि समीर भाऊंची आम्हाला साथ आहे आणि हा आम्ही निधी आणणार आणि येवलेकरांचा विकास करणार.
सर्वप्रथम मी नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षात पदार्पण करत असताना येवला नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून राजाभाऊ लोणारी हे निवडून आल्यानंतर आज पदग्रहण करत आहेत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आजपासून जे आहे येवलेकरांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा असा काळ सुरू होत आहे. येवल्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून केलेली कामं, विकासाचा दृष्टिकोन ठेवून जी काय वाटचाल केलेली आहे तशीच वाटचाल यापुढेही काळात सुरू राहणार आहे आणि त्याप्रमाणे राजाभाऊ जे आहे सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते मिळून येवल्यावासियांचे जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी कटिबद्ध असतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये येवल्याचं जे आहे वेगवेगळ्या प्रकारची जी काही कामं आहेत, म्हणजे रस्त्याची असतील, गटारीचे आहे, पाण्याचे प्रश्न आहे, साफसफाईचे असेल, स्वच्छता असेल, असे अनेक कामं जे आहे आम्ही वचननाम्यामध्ये ती दिलेली आहेत त्याप्रमाणे त्याची पूर्ती करण्याचं काम जे आहे येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष राजाभाऊ लोणारी व सर्व नगरसेवक मिळून करतील आणि त्याबरोबर आदरणीय भुजबळ साहेब हे सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी काही सहकार्य लाभल ते करता येईल ते सगळं सहकार्य जे आहे त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात. मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा अनुभव घ्या. भव्य बँक्वेट हॉल, लग्न समारंभ, कॉन्फरन्ससाठी अविस्मरणीय राजेशाही ठिकाण. नैसर्गिक सौंदर्य, सुंदर टेरेस, शहराच्या गजबजाटातून दूर हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.